डॉक्टर स्वप्नील पाटील यांचा वाढदिवस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघातर्फे उत्साहात साजरा. पाचोरा येथील सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर स्वप्नील पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर पाटील यांनी समाजसेवकाचे धडे आपल्या आईवडिलांकडून लहानपणीच घेतले. डॉक्टर स्वप्नील पाटील यांनी आपल्या वैयक्तिक व्यवसायातून अनेक रुग्णांना जीवनदान दिले आहे. कोरोना काळात तर डॉक्टर स्वप्नील पाटील हे रुग्णांसाठी संजीवनी ठरले आहेत. यामुळेच त्यांची लोकप्रियता पाचोरासह ग्रामीण भागात वाढली आहे. आज दिनांक 10 मार्च रोजी डॉक्टर स्वप्नील पाटील यांचा वाढदिवस MSP उद्योजक समूहाचे चेअरमन मनोजभाऊ पाटील, राज्य पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष राकेश सुतार, डॉक्टर सहाय्यक नितीन तायडे, छत्रपती उदयनराजे भोसले ग्रुपचे रवींद्र ठाकूर, बापू भोई आदी मित्र परिवारांकडून साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर स्वप्नील पाटील यांच्या हातून रुग्णांची सेवासह वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.